सुलतानपूर प्रतिनिधी. खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येथे साहेबराव पाटील विद्यालयात आनंदनगरी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन खुलताबाद तालुका काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष अनिल श्रीखंडे, सुलतानपूर भांडेगाव ग्रुप पंचायतचे सरपंच संजय मोरे, जगन्नाथ चव्हाण, आफिस शेख, वसंत चव्हाण व कैलास रावसाहेब पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक बनकरराव चोपटे यांच्या हस्ते करण्यात आले होते.
या कार्यक्रमाचे उद्घाटन खुलताबाद तालुका काँग्रेस पक्ष तालु तालुकाध्यक्ष अनिल श्रीखंडे, सुलतानपूर भांडेगाव ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच संजय मोरे, जगन्नाथ चव्हाण, आसिफ शेख, वसंत चव्हाण व कै साहेबराव पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक बबनराव चोपडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे सुलतानपूरचे शिक्षक व युनिक पब्लिक स्कूलचे शिक्षक, जिल्हा परिषद शाळा भांडेगाव व विद्यार्थी, ग्रामस्थ व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रम विद्यार्थ्यांशी हा कार्यक्रम विद्यार्थ्यांनी शेव, पाणीपुरी, वडापाव, गुलाबजामुन, खोबरा लाडू, तिळाचे लाडू, कचोरी, भेळ, वडापाव असे विविध प्रकारचे खाद्यपदार्थ व पालक, मेथी, बोर, पेरू, मिरच्या दुकाने सज सजली होती. यातून विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष व्यवहार ज्ञानाचा अनुभव घेतला. याप्रसंगी बुचडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भांडेगावचे मुख्याध्यापक संजय होळकर, केंद्रप्रमुख मुख्याध्यापक सुरेश रहाणे, युनिक पब्लिक स्कूल मुख्याध्यापक आदित्य गायके, माळी मोहन, सुरेखा नागे, अनिस शेख हुमायू, पद्मा आधाने, मंजुषा गणने यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीसाठी मुख्याध्यापक बबनराव चोपडे, रामकृष्ण अधाने, विजयकुमार लगडे विजयकुमार लगड, दादासाहेब रहाणे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन रोहनदास जवळे यांनी तर आभार रामकृष्ण आधारे यांनी केले.